सोलापूरच्या पोलीस आयुक्तपदी एम राजकुमार यांची बढतीवर बदली झाली आहे. ते सोलापूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांच्या जागी बदलून येत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं यापूर्वीच राज्यातील शासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे आदेश दिले होते. ऐन निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यावर संबंधित शहरातील नियोजनात विस्कळीतपणा येऊ नये म्हणून निवडणूक आयोगानं यापूर्वी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनाच्या संबंधित सर्व विभागाकडून बदल्यांचं सत्र सुरू झालंय. ज्या अधिकाऱ्यांची नेमणूक होऊन 3 वर्ष झालेत, अशा अधिकाऱ्यांची बदली करण्याच्या सूचना या आदेशात होत्या. आज झालेल्या 44 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांमध्ये सोलापूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांचाही नंबर लागला. 3 वर्षांचा कालावधी झाला नसला तरी सोलापुरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यात त्यांना म्हणावासा प्रभाव जाणवला नाही. संपूर्ण भारतात 22 जानेवारी रोजी अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करत आनंदोत्सव साजरा करत असताना शास्त्रीनगर मौलाली चौक परिसरात हिंदूंच्या रॅलीवर तेथील समाजकंटकांकडून दगडफेकीचा प्रकार देशभर गाजला होता. यासह शहरातील छोट्या मोठ्या अप्रिय घटना घडल्या. याचा परिणाम गृह खात्याला सोसावा लागला. दरम्यान बुधवारी सायंकाळी झालेल्या बदलीच्या यादीत सोलापूर शहर पोलीस आयुक्त म्हणून एम राजकुमार यांची बदली बढतीवर नेमणूक झाली. आता या आयुक्तांकडून लोकसभा निवडणुकीपूर्वी शहराचं अवलोकन होऊन नियंत्रण मिळवण्यासाठी नव्या आयुक्तांना पुरेसा वेळ आहे. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.